नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे की जानकी आणि ऋषिकेश अथक प्रयत्नानंतर लताबाईंना तर सोडवतातच, परंतु त्याचबरोबर मायालाही सोडवण्यात यशस्वी ठरतात. आणि हा मास्कमॅन कोण आहे हे सुद्धा जानकी शेवटी शोधून काढतेच आणि ते कसं हे आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. त्यासाठीच मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आणि हो, आत्तापर्यंत चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईबही करा. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला मिळतं की जानकी आणि ऋषिकेश डॉक्युमेंट घेऊन निघालेले असतात. जानकी ऋषिकेश जंगलातून वाट काढत मास्कमॅनने ज्या ठिकाणी जानकीला बोलावलेलं असतं त्या ठिकाणी येत असतात. ऋषिकेश जानकीला विचारतो, जानकी आपण रस्ता तर चुकलो नाही होत ना, आपण व्यवस्थित आलो आहे ना? तर जानकी म्हणते, हो ऋषिकेश, मास्कमॅन आपल्याला इथेच यायला बोलला होता आणि त्याप्रमाणे आपण इथे आलो आहोत. मला असं वाटते की इथेच असू शकते माझी आई. आणि म्हणूनच जानकी आणि ऋषिकेश तिथे असलेल्या एका ठिकाणी जात असतात. परंतु त्याचवेळी लता काकू मागूनच जानकीला मोठ्याने जानकी असा आवाज देतात. आता आईचा आवाज ऐकताच जानकी मागे येऊन पाहते तर जानकीची आई जानकीच्या समोर उभी असते. आता आईला पाहिल्यानंतर जानकी खुश होते आणि म्हणू लागते, आई तू? आता मात्र जानकी ऋषिकेशला म्हणते, ऋषिकेश आई. तर जानकीला भेटण्यासाठी लताबाईंचा जीव अगदी कासावीस झालेला असतो. लताबाई धावत पळत जानकीच्या दिशेने निघालेले असतात. जानकीही त्यांच्याकडे निघू लागते. परंतु त्याचवेळी मास्कमॅन लताबाईंच्या डोक्यावर बंदूक रोखून म्हणतो, एक मिनिट, एक पाऊलही पुढे टाकायचं नाही आणि तू जानकी, तूही एकही पाऊल पुढे टाकायचं नाही. आणि तरीसुद्धा जानकी आपल्या आईला भेटण्यासाठी आईजवळ जात असते. परंतु त्याचवेळी ऋषिकेश जानकीचा हात पकडतो आणि म्हणू लागतो, जानकी थांब, तू घाई करू नकोस, त्याच्या हातात पिस्तूल आहे. आता मात्र जानकी सावध होते, परंतु जानकीला आपल्या आईला भेटायचं असतं. जानकी ऋषिकेशला म्हणू लागते, ऋषिकेश माझी आई. ऋषिकेश म्हणतो, हो जानकी, तुझ्या आईला काहीही होणार नाही, परंतु तू घाई करू नकोस. तर त्यानंतर जानकी मास्कमॅनला विनंती करत म्हणते, माझ्या आईला सोड. तर मास्कमॅन जानकीला म्हणतो, तुझ्या आईला तुझ्या ताब्यात देण्यासाठीच मी इथे आलो आहे, परंतु त्या बदल्यात मला काय हवं हे तर तुला चांगलंच माहीत असेल. तू प्रॉपर्टीचे पेपर आणले आहेस ना? तर जानकी म्हणते की हो, मी प्रॉपर्टीचे पेपर आणले आहेत, परंतु त्या अगोदर तू माझ्या आईला सोड. मास्कमॅन जानकीला म्हणतो, अगोदर तू मला पेपर द्यायचे आणि मग मी तुझ्या आईची सुटका करणार. जानकी म्हणते, नाही, अगोदर माझी आई माझ्याजवळ असायला हवी. तर दुसरीकडे पाहायला मिळतं की अवंतिका सौमित्राला फोन करण्याचा प्रयत्न करत असते, परंतु काही केल्या सौमित्राचा फोन लागत नसतो. आता अवंतिका सारंगला म्हणू लागते, सारंग भाऊजी अहो सौमित्राचा फोनच लागत नाहीये, कुठे असेल, काय करत असेल काहीच कळत नाहीये, मला तर आता खूप काळजी वाटत आहे. सारंग म्हणतो, वहिनी अगं काळजी करू नकोस, सौमित्र पोलीस स्टेशनलाच गेलाय ना, मग दादा येईल ना. तर अवंतिका म्हणू लागते, परंतु भाऊजी अहो पोलीस स्टेशनला जाऊन भरपूर वेळ झालाय आणि अजूनही सौमित्र घरी आलाच नाहीये आणि फोनही लागत नाहीये, मग कसं कळणार आहे, मला तर काहीच कळत नाहीये, मला खूप भीती वाटत आहे. सारंग म्हणतो, वहिनी तू घाबरू नकोस, दादाला काहीही होणार नाही आणि तसंही ऋषिकेश दादा आणि वहिनी गेले आहेत ना. तर आता अवंतिका म्हणू लागते, सौमित्र भाऊजी तुम्ही एक काम करा, ऋषिकेश दादांना फोन करा ना आणि विचारा ना की सौमित्र त्यांच्यासोबत आहे का. तर सारंग म्हणू लागतो, वहिनी अगं सौमित्र त्यांच्यासोबत कसा असेल, कारण ऋषिकेश दादा जानकी वहिनीसोबत गेला आहे. मास्कमॅन जानकी वहिनीला प्रॉपर्टीचे डॉक्युमेंट घेऊन एकट्यालाच यायला बोलला होता आणि तरीसुद्धा ऋषिकेश दादा तिच्यासोबत गेला आहे. मग मला सांग सौमित्र दादा त्याच्यासोबत कसा असेल? आणि हे सगळं काही सुमित्राताईंनी ऐकलेलं असतं. सुमित्राताई म्हणतात, काय काय बोलताय तुम्ही? तर सारंग म्हणतो, आई अगं काहीच नाही. सुमित्राताई म्हणतात, सारंग आता लपवा छपवीचा खेळ बस, कारण मी सगळं काही ऐकलं आहे आणि आता मला कळायलाच हवं की तुम्ही माझ्यापासून काय लपवण्याचा प्रयत्न करताय. सुमित्राताई अवंतिकाला म्हणतात, अवंतिका अगं तू तरी सांग ना काय झालंय, तुम्ही माझ्यापासून काय लपवताय आणि सौमित्र, ऋषिकेश, जानकी कुठे आहेत, काय चाललंय सगळं काही? तर अवंतिका म्हणू लागते, आई तुम्ही शांत व्हा, जे काही घडलं आहे ते मी तुम्हाला सगळं काही सविस्तरपणे सांगते. तर दुसरीकडे जानकी मास्कमॅनला म्हणू लागते, मी म्हणाले आहे ना की मी प्रॉपर्टीचे पेपर आणले आहेत, परंतु तू अगोदर माझ्या आईला सोडव. मास्कमॅन म्हणतो, असं नाही, एक काम करायचं लता, तू एक एक पाऊल पुढे जायचं आणि जानकी तू सुद्धा एक एक पाऊल पुढे यायचं, हे पेपर माझ्याकडे द्यायचे आणि मग तुझ्या आईला तुझ्या ताब्यात घ्यायचं. जानकी म्हणते, हो चालेल, परंतु ती गन अगोदर खाली कर. परंतु मास्कमॅन गन खाली करायला तयार नसतो. तर जानकी मोठ्यानेच म्हणते, गन खाली करायची. आता मात्र मास्कमॅन गन खाली घेतो आणि त्यानंतर लता काकू घाबरतच एक एक पाऊल पुढे टाकत जानकीच्या दिशेने येऊ लागतात. दुसरीकडे ऋषिकेशही जानकीला धीर देतो. आता जानकीही ते पेपर देण्यासाठी पुढे पाऊल टाकत असते आणि हे सर्व दृश्य आता ऐश्वर्याने पाहिलेलं असतं. आता लता काकूंना जिवंत पाहून ऐश्वर्याला धक्काच बसतो. खरं तर हे दृश्य पाहून तिच्या पायाखालची जमीनच सरकते. ऐश्वर्या मनाशीच म्हणते, ही लता जिवंत आहे. मास्कमॅन मला म्हणाला होता की तो जानकीला खोटं सांगत आहे, तिची आई जिवंत आहे असं, परंतु खरंच ही लता जिवंत आहे. याचा अर्थ हा मास्कमॅन मला फसवतोय, त्याने माझ्याशी पंगा घेतला, तो मला खोटं बोलला आणि मला बोलतोय की जानकी ते पेपर घेऊन येईल आणि त्यानंतर ते पेपर मी माझ्या ताब्यात घेईन, परंतु जानकीला तिची आई काही मिळणार नाही. परंतु इथे तर वेगळंच घडत आहे.
जानकी आणि तिच्या आईची शेवटी भेट घडलीच. याचा अर्थ हा मास्कमॅन मला डबल क्रॉस करण्याचा प्रयत्न करतोय. मग हा मास्कमॅन जर माझ्याशी एवढं खोटं बोलत आहे तर हा मला कशावरून पैसे देणार आहे? आणि तसंही हे घराचे डॉक्युमेंट घेऊन हा काय करणार आहे? नक्की हा मास्कच्या मागचा चेहरा आहे तरी कोण? नाही, या सगळ्याचा शोध मला घ्यावाच लागेल. आणि जानकीला जर तिची आई मिळाली तर तो मला पैसे देईल याची खात्री कशावरून? आता मात्र ऐश्वर्याला त्या मास्कमॅनवर विश्वासही नसतो. तिला काय खरं काय खोटं काहीच कळत नसतं. ऐश्वर्या म्हणते, हा मास्कमॅन तर जानकीला मदत करत आहे, मग कशावरून हा माझी मदत करेल? नाही, हा काहीतरी वेगळाच गेम खेळण्याचा प्रयत्न करतोय. आता मात्र ऐश्वर्याला खूप राग आलेला असतो. तर दुसरीकडे लताबाई आता जानकीला भेटतात. आता जानकीला समोर पाहून त्यांचे अश्रू अनावर होतात. जानकीलाही भरून आलेलं असतं. आता जानकी लगेच आपल्या आईला बिलगते. दोघेही घट्ट मिठी मारून खूप रडत असतात. हे दृश्य पाहून ऋषिकेशलाही खूप वाईट वाटतं. तर दुसरीकडे ऐश्वर्याने हे सगळं काही पाहिलेलं असतं. तर त्याचवेळी मास्कमॅन जानकीला म्हणतो, पेपर, अगोदर पेपर मला दे. तर जानकी ते पेपर फेकून मास्कमॅनच्या समोर टाकते. तर मास्कमॅन जानकीला म्हणतो, असं समजू नकोस की हा खेळ इथेच संपला आहे. आता जानकी तिच्या आईला घेऊन जात असते, परंतु मास्कमॅनचं हे बोलणं ऐकताच जानकी तिथेच उभी राहते. तर मास्कमॅन पुढे जानकीला म्हणतो, एक गोष्ट लक्षात ठेव, ही फक्त सुरुवात आहे. हळूहळू तुला सगळं काही गमवावं लागेल, तुझ्याकडे काहीच राहणार नाही. जानकी म्हणते, बघू या खेळात कोण जिंकतंय आणि कोण हरतंय. खरं तर हे युद्ध आहे आणि या युद्धातच कळेल की कोणाची ताकद किती आहे. आणि तसंही एक गोष्ट लक्षात ठेव, आता मी माझ्या जीवाची पर्वा न करता तुझ्यापर्यंत हे प्रॉपर्टीचे पेपर पोचवू शकले, याचाच अर्थ मी माझं कुटुंब वाचवण्यासाठी, माझ्या कुटुंबातील व्यक्तींना वाचवण्यासाठी कुठल्याही थराला जाऊ शकते, काहीही करू शकते. माझ्या माणसांसाठी ही जानकी काही करायला तयार असते आणि त्यामुळे तू मला चॅलेंज देऊ नकोस, परंतु तुझ्यात जर हिंमत असेल तर तू माझ्यासमोर ये. आणि तसंही या मास्कच्या मागे राहून खेळ खेळण्यापेक्षा हे लपंडावाचे खेळ इथेच बंद कर. आणि तू कोण आहेस हे मला माहीत नाही, परंतु एक ना एक दिवस मी तुझा खरा चेहरा सर्वांसमोर आणणारच आहे. तर मास्कमॅन जानकीला म्हणतो की कळणारच आहे लवकर मी कोण आहे, परंतु आता तुला एवढंच सांगेन की तुझा भूतकाळ परत आला आहे आणि तो भूतकाळ आताच तुला सहजासहजी सोडणार नाही. जानकी म्हणते, माझा भूतकाळ? तर मास्कमॅन म्हणतो, हो तुझाच भूतकाळ. असं म्हणत मास्कमॅन तिथून निघून जातो. आता मात्र जानकीला काहीच कळत नाही की हा मास्कमॅन असं का म्हणाला असेल. जानकी विचार करत असते. ऋषिकेश जानकीला शांत करतो. तर त्यानंतर जानकी आपल्या आईकडे पाहते आणि त्यांची चौकशी करत म्हणते, आई तू कशी आहेस, तू बरी आहेस ना, तुला काही झालं तर नाही आहे ना, तुला कसला त्रास तर होत नाही आहे ना?
जानकी मायेनेच आईच्या गालावरून हात फिरवते. कित्येक दिवसानंतर जानकीला तिची आई मिळालेली असते. तर दुसरीकडे पाहायला मिळतं अवंतिकाने घडलेला सर्व प्रकार आता सुमित्राताईंना सांगितलेला असतो. आता हे ऐकल्यानंतर सुमित्राताईंना धक्काच बसतो. सुमित्राताई अवंतिकाला म्हणतात, अवंतिका काय बोलतेस तू हे? अगं तुम्हाला कळतंय का? तू प्रॉपर्टीचे पेपर, अगं हे कसं शक्य आहे? आणि आता तुम्ही जे काही सांगताय ते अगोदर सांगता आलं नाही का तुम्हाला? आम्ही सुद्धा याच घरात राहतो ना, आम्हालाही विश्वासात घ्यावं, आमच्याही या गोष्टी कानावर घालाव्यात असं तुम्हाला नाही का वाटलं? तर अवंतिका म्हणू लागते, आई खरंच सॉरी, परंतु ह्या गोष्टी एवढ्या पटापट घडत होत्या ना की काय करावं काहीच कळत नव्हतं आणि तसंही यावेळी काय बोलावं काय निर्णय घ्यावा काहीच कळत नव्हतं. परंतु आई काळजी करू नका. सुमित्राताई म्हणतात, कशी काळजी करू नको, सांगा ना, हे सगळं काही असं घडत असताना मी शांत राहू? सुमित्राताईंना खूप टेन्शन आलेलं असतं. तर सारंग म्हणतो, आई काळजी करू नकोस, कारण मास्कमॅन जानकी वहिनीला प्रॉपर्टीचे पेपर घेऊन यायला बोलला, परंतु आपण जे प्रॉपर्टीचे पेपर त्याच्यापर्यंत पाठवले आहेत ते खरे पेपर नाहीत. तर सुमित्राताई म्हणतात, काय म्हणतोय सारंग तू, तुझं तुला तरी कळतंय का? सारंग म्हणतो, हो आई, कारण आपल्या सौमित्र दादाने प्रॉपर्टीचे डुप्लिकेट पेपर बनवलेत आणि तेच डुप्लिकेट पेपर आपण मास्कमॅनपर्यंत पोचवले आहेत. म्हणजे जानकी वहिनी मास्कमॅनला आता डुप्लिकेट पेपर देणार आहे आणि आपल्या आईला सोडून घेऊन येणार आहे. सुमित्राताई म्हणतात, खरंच? तर आता सारंग म्हणू लागतो, हो, त्यामुळे तू काळजी करू नकोस. तर इकडे आजीने हे सगळं काही ऐकलेलं असतं. आजी हसतच म्हणतात, खऱ्याचं खोटं कधी झालं हे तुम्हालाही कळलं नाही, कारण तुम्ही जे पेपर ठेवले होते त्याची अदलाबदल मी केव्हाच केली आहे आणि ते पेपर अदलाबदल करून आता ऐश्वर्याच्या हाती खरे पेपरही लागले असतील. आता धमाका तर होणारच. आता तुम्हाला कळेलच की ऐश्वर्याकडे खरे पेपर आहेत आणि तुमच्याकडे जे पेपर आहेत ते खोटे पेपर आहेत. तर दुसरीकडे आता अवंतिका सुमित्राताईंना म्हणते, आई तुम्ही काळजी करू नका, सगळं काही ठीक होणार आहे, आपण सगळं काही नीट मॅनेज केलं आहे. तर सुमित्राताई म्हणतात, तुम्हाला जे काही करायचं आहे ते करा, परंतु मला काळजी जानकी, ऋषिकेश आणि सौमित्राची वाटत आहे. स्वतःच्या जीवाची पर्वा न करता हे सगळं काही ते करत आहेत. सुमित्राताईंना तिघांचीही खूप काळजी वाटत असते. आता सुमित्राताईंचं हे बोलणं ऐकल्यानंतर अवंतिका आणि सारंग या दोघांनाही काळजी वाटत असते. तर दुसरीकडे जानकी आपले अश्रू पुसते आणि म्हणू लागते, आई आता शांत व्हायचं, आता रडायचं नाही. जानकी आणि ऋषिकेश लता काकूंना एका जागी बसवतात. तर त्यानंतर जानकी लता काकूंना म्हणू लागते, आई आता मी आले आहे ना, मग तू का रडतेस, मी आहे ना तुझ्यासोबत, नको आता रडू नकोस. तर लता काकू रडतच म्हणतात, जानकी अगं प्रत्येक क्षणाला तुझीच आठवण येत होती. जानकी म्हणते, आई तुझ्या काळजीने माझाही जीव झुरत होता, अगं असा एकही क्षण गेला नाही ज्या क्षणाला तुझी आठवण आली नाही. आई अगं तुझ्यासोबत घालवलेले प्रत्येक क्षण मला आठवत होते. तू गायलेली अंगाई, तुझ्या मांडीवर डोकं ठेवून शांत आलेली झोप, हे सगळं काही आठवत होतं. आणि वाटत होतं की लवकरात लवकर तुझी आणि माझी भेट व्हावी. आई अगं तुझ्या काळजीने माझा जीव कासावीस होत होता. कधी एकदा तुला पाहते असंच झालं होतं. परंतु आई आता मात्र मी माझ्यापासून तुला कधीही दूर जाऊ देणार नाही. आता तू फक्त माझ्यासोबतच असणार आहेस, आमच्यासोबत असणार आहे. एक क्षणही मी तुला माझ्या नजरेआड करणार नाही. तर त्यानंतर आता जानकी लता काकूंच्या मांडीवर डोकं टेकते आणि खूप रडू लागते. आता ऋषिकेश आणि लता काकू जानकीला शांत करतात. तर ऋषिकेश म्हणू लागतो, जानकी मी तुला म्हणालो होतो ना की तुझी आई नक्कीच सापडेल. जानकी म्हणते, हो ऋषिकेश, तुमची खंबीर साथ होती आणि म्हणूनच आज माझी आई मला सापडली आहे. लता काकू आता ऋषिकेशच्याही गालावरून मायेने हात फिरवतात आणि त्यानंतर जानकीलाही जवळ घेतात. जानकी म्हणते, चल आई, आपल्याला आता इथून निघावं लागेल. त्यावेळी लता काकू थांबतात आणि जानकीला म्हणतात, नाही जानकी, आपण असं नाही जाऊ शकत. आज एका व्यक्तीचा जीव वाचवणं खूप महत्त्वाचं आहे. आता मात्र जानकीला काहीच कळत नाही. तर दुसरीकडे मास्कमॅनच्या समोर आता ऐश्वर्या उभी असते आणि म्हणू लागते, झालं का मला डबल क्रॉस करून? आणि आता तू मला विचारशील तू इथे काय करतेस? तर मास्कमॅन म्हणतो, नाही विचारणार, परंतु एवढं मात्र नक्की की माझ्या परवानगीशिवाय तू इथे आलीच कशीस? ऐश्वर्या म्हणते, तुझी परवानगी? हो का, आता मी तुझी परवानगी घ्यायची का? असं म्हणत ऐश्वर्या आवाज चढवत बोलू लागते. मास्कमॅन म्हणू लागतो, आवाज खाली. ऐश्वर्या म्हणते, नाही आवाज खाली करणार, कारण तू मला डबल क्रॉस केलायस, माझ्याशी खोटं बोललायस. मला काय म्हणाला होतास की जानकीची आई मेली आहे आणि तू तर आता तिला जानकीच्या ताब्यात दिलायस, मग कशावरून तू माझे पैसे देणार आहेस? आता तर मला या मुखवट्यामागचा खरा चेहरा पाहायचाच आहे. तू नक्की कोण आहेस हे मला पाहायचं आहे. असं म्हणत आता ऐश्वर्या मास्कमॅनचा मास्क काढण्यासाठी पुढे जाते, परंतु त्याचवेळी मास्कमॅन आता ऐश्वर्यावर बंदूक रोखतो आणि म्हणू लागतो, खबरदार एक पाऊल पुढे टाकलंस तर लायकीत राहायचं. ऐश्वर्या म्हणते, माझी लायकी? अगोदर स्वतःची लायकी बघ. तुझी जर लायकी असेल ना तर तुझा खरा चेहरा मला दाखवच. असं म्हणत ऐश्वर्या न घाबरता मास्कमॅनला खूप काही बोलू लागते. तर दुसरीकडे आता लता काकू म्हणू लागतात, माया, माया नावाच्या व्यक्तीला आपल्याला सोडवायचं आहे. जानकी म्हणते, कोण माया? ऋषिकेश म्हणतो, हो ना, ही माया कोण आहे आता? तर आता घडलेला सर्व प्रकार लता काकू जानकी आणि ऋषिकेशला सांगू लागतात. कशा प्रकारे माया आणि लता काकूंची भेट घडलेली असते. माया लता काकूंना म्हणालेली असते, मलासुद्धा या लोकांनी किडनॅप करून ठेवलं आहे. माझे आईवडील मुंबईला असतात. मी काही कामासाठी मुळशीला आले होते, परंतु या माणसांनी मला पकडलं आहे. माझं नाव माया कुलकर्णी. आता हे सगळं काही ऐकल्यानंतर ऋषिकेश आणि जानकीला धक्काच बसतो. आता लता काकू जानकीला म्हणू लागतात, जानकी आपल्याला मायाला सोडवावं लागेल. त्या बिचारीला तिला का किडनॅप केलं आहे काहीच माहीत नाही आहे. तिचाही जीव गुदमरतोय. अगं तू माझ्यासोबत नव्हतीस, परंतु अगदी तुझ्यासारखीच तिनेही माझी काळजी घेतली आहे. आता जानकी आणि ऋषिकेश विचार करू लागतात. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, ऐश्वर्या मास्कमॅनला म्हणू लागते, नाही, आता मी न घाबरता तुझा खरा चेहरा सर्वांसमोर आणणारच आहे. तू मला काय म्हणाला होतास की प्रॉपर्टीचे पेपर तुला मिळाल्यानंतर तू मला पैसे देणार आहेस, परंतु तू पैसे देशील यावर मी कसा विश्वास ठेवू आणि का विश्वास ठेवू? मास्कमॅन ऐश्वर्याला म्हणतो, ठेवायचं असेल तर ठेव, कारण तुला माझ्यावर विश्वास ठेवावाच लागेल. ऐश्वर्या म्हणते, हो का, कसा ठेवू विश्वास सांग ना. आज तू त्या जानकीच्या आईला जानकीच्या ताब्यात the less आणि हे सर्व दृश्य मी पाहिलं आहे आणि तरीसुद्धा मी तुझ्यावर विश्वास ठेवावा? नाही, मी तुझ्यावर विश्वास ठेवू शकत नाही. तू मला का नाही सांगितलंस की जानकीची आई तुझ्या ताब्यात आहे? तर मास्कमॅन ऐश्वर्याला म्हणतो, तुझ्यासारख्या बिनडोक आणि अर्धा डोक्याच्या मुलीला हे सगळं काही सांगून मला माझं नुकसान करून घ्यायचं नव्हतं, कारण मी या सगळ्यामध्ये माझं भलं पाहत आहे. तर ऐश्वर्या मास्कमॅनला म्हणते, तुझं भलं? अरे कसलं भलं? जर एक गोष्ट लक्षात ठेवायची, ज्या ठिकाणी माझं भलं होत नाही त्या ठिकाणी मी कोणाचंही भलं होऊ देत नाही, अगदी तुझंही नाही. त्यामुळे आता तर तुझा खरा चेहरा मी पाहणारच आहे, मलाही बघायचं आहे तू कोण आहेस. असं म्हणत ऐश्वर्या पुन्हा एकदा पुढे पाऊल टाकण्याचा प्रयत्न करते, परंतु मास्कमॅन मात्र ऐश्वर्याला काहीही केल्या त्याच्या मास्कपर्यंत पोहोचूही देत नाही. तर दुसरीकडे ऋषिकेश जानकीला म्हणतो, जानकी या सगळ्यामध्ये रिस्क आहे. जानकी म्हणते, ऋषिकेश ही रिस्क घ्यावीच लागेल. आई म्हणाली आहे ना की मी नसताना तिने आईची अगदी आईप्रमाणे काळजी घेतली, माझ्याप्रमाणेच तीही तिच्यासोबत होती. मग आज त्या मुलीला आपल्याला सोडवावंच लागेल. ऋषिकेश, एखाद्याचा जीव जर धोक्यात असेल तर आपल्याला तिला तिथून सोडवावंच लागेल आणि ते आपलं कर्तव्य आहे ऋषिकेश. ऋषिकेश म्हणतो, जानकी बरं ठीक आहे, मग तू एक काम कर, तू इथेच थांब, मी आलोच. तर ऋषिकेश जात असताना जानकी म्हणते, नाही ऋषिकेश, तुम्ही एकटे नाही जाणार आहात, कारण तुम्ही तिथे गेल्यानंतर माझा इथे जीव लागणार नाही, त्यापेक्षा आपण दोघेही जाऊ. असं म्हणत जानकी आणि ऋषिकेश आता तिथे निघालेले असतात. परंतु त्या अगोदर जानकी आईला म्हणते, आई तू इथेच थांब, आम्ही आलोच. असं म्हणत जानकी आणि ऋषिकेश आता मायाला सोडवण्यासाठी निघतात. आता त्या घरामध्ये ज्यावेळी जानकी आणि ऋषिकेश जातात त्यावेळी मात्र खूप भयंकर परिस्थिती असते. ऋषिकेश म्हणू लागतो, जानकी आपल्याला सगळं काही सावधगिरीने करावं लागेल, आपल्याला फक्त आता इथून मायाला सोडवायचं आहे. आता ऋषिकेश आणि जानकी माया नक्की कुठे आहे हे पाहत असतात. त्याचवेळी जानकीचा लक्ष जातो. जानकी पाहते तर मायाला खुर्चीला बांधून ठेवलेलं असतं. आता हे दृश्य जानकी ऋषिकेशला दाखवते आणि म्हणू लागते, ऋषिकेश हीच ती माया आणि हिलाच आपल्याला सोडवायचं आहे. आता मास्कमॅनने जानकी आणि ऋषिकेशला पाहिलेलं असतं. तर ऐश्वर्या म्हणू लागते, काय झालंय, आता का गप्प बसलास? तर मास्कमॅन ऐश्वर्याचा हात पकडतो आणि तिला म्हणतो, गप्प बस, आवाज कमी ठेवायचा. ऐश्वर्या म्हणते, नाही शांत राहणार, तू माझ्यासोबत का खोटं बोललायस सांग अगोदर.
त्या जानकीच्या आईला तू कसं काय त्या जानकीच्या ताब्यात देऊ शकतोस? तू मला न विचारता हे सगळं काही कसं करू शकतोस? कारण आत्तापर्यंत तू जसं सांगितलं तसं मी सगळं काही ऐकलं आहे. तुझ्या इशाऱ्यावर ऐकत होते. तू सांगायचं तसं सगळं काही करायची आणि तू मात्र मला दगा दिलायस. तर मास्कमॅन ऐश्वर्याला शांत करण्याचा प्रयत्न करत असतो, परंतु ऐश्वर्या मात्र काही शांत राहायला तयार नसते. तर दुसरीकडे ऋषिकेश पाहतो आणि जानकीला म्हणू लागतो, जानकी, तो मास्कमॅन त्या मायावर बंदूक रोखून आहे. आपल्याला काहीही करून आता या सगळ्यातून मायाची सुटका तर करावीच लागेल. तर इकडे मास्कमॅन ऐश्वर्याला म्हणतो, आवाज खाली, एक शब्दही बोलायचा नाही आणि आता निघून जायचं. ऐश्वर्या म्हणते, नाही जाणार, कारण मला तुझा चेहरा पाहायचाच आहे. ऐश्वर्या तर काही ऐकून घ्यायला तयारच नसते आणि शेवटी मास्कमॅन ऐश्वर्यावर बंदूक रोखतो आणि तिथून तिला जायला सांगतो. तर दुसरीकडे जानकी ऋषिकेशला म्हणते, ऋषिकेश, काही करून आपल्याला मायाचा जीव वाचवायचा आहे. आता ऋषिकेश त्याच्याजवळ असणारी गन काढतो आणि मास्कमॅनच्या समोर जात म्हणतो, आत्ताच्या आत्ता ती गन बाजूला कर आणि हो, मायाला सोडव. परंतु मास्कमॅन काहीच हालचाल करत नसतो. ऋषिकेश म्हणू लागतो, मायाला सोडव नाहीतर, असं म्हणत ऋषिकेश गोळी झाडणार, परंतु त्याचवेळी जानकी ऋषिकेशचा हात बाजूला करते. ऋषिकेश जानकीला विचारतो, जानकी तू हे काय करतेस? जानकी म्हणते, ऋषिकेश हा मास्कमॅन नाही तर सौमित्र भाऊजी आहेत. आता हे ऐकल्यानंतर ऋषिकेशला धक्काच बसतो. ऋषिकेश म्हणतो, काय? जानकी म्हणते की हो, हे शूज पहा ना, हे तेच शूज आहेत जे शूज अवंतिकाने सौमित्र भाऊजींना गिफ्ट केलं होतं. आता ऋषिकेश आणि जानकी या दोघांनाही तो प्रसंग आठवतो. अवंतिका सौमित्रासाठी शूज घेऊन आलेली असते. तर सौमित्र विचारतो, कशासाठी? अवंतिका म्हणते, सौमी अरे हे शूज खराब झाले आहेत ना, आणि म्हणूनच मी तुझ्यासाठी शूज घेऊन आले आहे आणि अगदी तुझा फेवरेट कलर. सौमित्र खुश होतो आणि लगेच ते शूज घालतो. हे सगळं काही जानकीला आठवतं. आता ऋषिकेश पाहतो. ऋषिकेश म्हणतो, परंतु सौमित्र असा कसा असेल इथे? जानकी, नाही, हा सौमित्र नाही आहे. जानकी म्हणते, हे सौमित्र भाऊजीच आहेत आणि हो, तसंही मास्कमॅन असेल तर हा हलत का नाही आहे? आपण एवढा इथे गोंधळ घालतोय परंतु तो रिॲक्टच होत नाही आहे. आता ऋषिकेश म्हणू लागतो, थांब जानकी. आणि आता ऋषिकेश लगेच जातो आणि त्याच्या हातातील गन बाजूला करतो आणि त्यानंतर जानकी आणि ऋषिकेश पाहतात तर खरंच तो सौमित्र असतो. जानकी आणि ऋषिकेश सौमित्राची सुटका करतात. तर इकडे जानकी ऋषिकेशला म्हणते, ऋषिकेश तुम्ही मायाला पहा, मी सौमित्र भाऊजींना पाहते. जानकी आता सौमित्राला शुद्धीवर आणते. तर त्यानंतर सौमित्राला तर काहीच कळत नसतं. ऋषिकेश आता मायाला विचारतो, सौमित्र इथे कसा? माया म्हणते, मला तर काहीच माहीत नाही, मी तर ओळखतही नाही. ऋषिकेशने मायाचीही सुटका केलेली असते. तर त्यानंतर आता जानकी सौमित्राला विचारते, सौमित्र भाऊजी हा काय प्रकार आहे? सौमित्र म्हणतो, परंतु वहिनी दादा तुम्ही इथे काय करताय?
जानकी म्हणते, परंतु सौमित्र भाऊजी तुम्ही इथे काय करताय? सौमित्र घडलेला प्रसंग आता जानकी आणि ऋषिकेशला सांगतो आणि म्हणू लागतो, माझी गाडी पंक्चर झाली होती आणि मी गाडी नक्की काय झालं हे पाहण्यासाठी उतरलो आणि त्याचवेळी माझ्या डोक्यात कोणीतरी काठी मारली. आता घडलेला सर्व प्रकार ज्यावेळी ऋषिकेश आणि जानकी ऐकतात त्यावेळी त्यांना धक्काच बसतो. सौमित्र म्हणतो, पुढे काय घडलं मला काहीच माहीत नाही. तर ऋषिकेश म्हणतो, जर सौमित्र इथे आहे तर मास्कमॅन कुठे आहे? तर जानकी ऋषिकेशला म्हणते, हा मास्कमॅन इथेच कुठेतरी असू शकतो. आणि त्याचवेळी मायाचा हात लागून तिथे असणारे बॉक्स खाली पडतात आणि त्या बॉक्सच्या मागे असणारा खरा चेहरा मास्कमॅन जानकी आणि ऋषिकेशला दिसतो. तर येणाऱ्या पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं की ऋषिकेश मास्कमॅनचा पाठलाग करतो आणि म्हणू लागतो, थांब तिथेच, नाही थांबलास तर गोळी झाडेल. परंतु मास्कमॅन शताफीने आता ऋषिकेशच्या हातातील बंदूक फेकून देतो आणि पळ काढण्याचा प्रयत्न करतो. परंतु ऋषिकेश त्याला पकडतो, त्याच्या कानाखाली मारतो आणि म्हणू लागतो, तू कोण आहेस आणि आता तर तुझा खरा चेहरा कळायलाच हवा. परंतु मास्कमॅन आता ऋषिकेशवर बंदूक रोखतो आणि म्हणू लागतो, लांब राहायचं. आणि त्याचवेळी आता ऋषिकेशच्या हातातील गन जी खाली पडलेली असते ती जानकी उचलते आणि मास्कमॅनवर रोखत आता कुठलाही विचार न करता जानकी बंदुकीतील गोळी झाडते की जी गोळी मास्कमॅनच्या हातालाच लागते आणि त्यामुळे त्याच्या हातात असणारी बंदूक खाली पडते आणि शेवटी ऋषिकेश आणि सौमित्र मास्कमॅनला पकडतात. जानकी विचारते, तू कोण आहेस? परंतु त्याचवेळी ऋषिकेशने आता त्याचा मास्क काढलेला असतो. आता मास्कमॅनच्या मागचा असणारा खरा चेहरा जानकीच्या समोर येताच जानकीच्या पायाखालची जमीनच सरकते. आता हा व्यक्ती नक्की कोण असेल आणि त्याचा जानकीच्या आयुष्याशी काय संबंध असेल, काय असेल नक्की जानकीचा भूतकाळ? अशा असंख्य प्रश्नांची उत्तरं आपल्याला लवकरच पाहायला मिळणार आहेत. मित्रांनो, अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायलाही विसरू नका आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक धन्यवाद.